नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज मस्त अशी Mandeli मिळाली. तर अगोदर Mandeli आपण स्वच्छ साफ करून घेऊया. तर Mandeli साफ करण्यासाठी ना फार वेळ लागत नाही, अगदी झटपट अशी Mandeli साफ होते बघा. मांदेलीवरती थोडंसं खवलं असतं ते काढून टाकायचं असतं. तर बघा आपली एक Mandeli अशी छान साफ करून झालेली आहे, बाजूला काढून घेते. असं सगळे पटापट आहे ना सगळे Mandeli साफ करून घेते, फार वेळ लागत नाही. आणि मांदेलीवरती जे खवलं असतं ना ते पटकन निघून जातं. अगदी पाण्यात आपण पकडलं ना तरी 2-3 वेळा धुतलं तरी ते स्वच्छ धुवून जातं. बघा आपली Mandeli आहेत ना स्वच्छ करून झालेली आहेत, म्हणजे साफ करून झालेली आहेत. आता स्वच्छ धुवून घेते, म्हणजे वरती जर असे खवले राहिलेले असतील तर ते पाण्यामध्ये निघून जातील. तर अगोदर ही धुवून घेते. तर बघा आपली Mandeli स्वच्छ साफ करून आणि धुवून झालेली आहे. तर ही आता आपण बाजूला ठेवूया. साहित्य बघाल ना तर साहित्य घेतलं आहे, इकडे कोकमाचा रस घेतला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही चिंच घेऊ शकता किंवा सुकवलेला आंबा घेऊ शकता. इकडे घेतली आपली शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची हळद आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे तो घेतला आहे. साहित्य अगदी फार कमी आहे बघा. लसूण घेतले, आल्याचा एक तुकडा घेतला आहे, लाल आणि हिरव्या अशा मिरच्या घेतल्या. ह्या हिरव्याच मिरच्या आहेत पण सुकलेल्या आहेत म्हणून मी लाल आहेत म्हणून घेतल्यात, आणि कोथिंबीर घेतली आहे. तर अगोदर आहे ना आपण लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर असं टेचून घेऊया.
मस्त आपण आहे ना हे तेचून घेऊया. तेचून घेतल्यानंतर ना अतिशय सुंदर चव येते रेसिपीला. मंडळी, अजूनपर्यंत जर कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा. नेहमी आपण व्हिडिओ बघतो आणि लाईक करायचं राहून जातं. आणि मला ना आवर्जून तुम्ही सांगा की माझ्या recipe तुम्हाला कशा वाटतात आणि माझ्या रेसिपीमध्ये तुम्हाला आणखीन काय बघायला आवडेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा आपलं हे असं जाडं भरडं वाटण तयार झालेलं आहे. अगदी सोपी recipe आहे. तर बघा जी Mandeli घेतली आहेत ना त्या मांदेलीमध्ये अगोदर कोकमाचा रस टाकते. त्याच्यानंतर आपली घरगुती मसाल्याची हळद घेतली आहे ती हळद टाकते. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे, हा आपला मसाला टाकते. चवीनुसार मीठ घेतलंय ते मीठ टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आता आपल्याला हे आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, कोणाला जर आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला हवा असेल तर शॉर्ट व्हिडिओवरती नंबर दिलेला आहे, तर तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून मसाला मागवू शकता. तर बघा आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे, म्हणजे मसाला पूर्ण असा मांदेलीला लागलेला आहे. तेल बघा अगदी थोडंसं टाकतेय. तेल बघा छान तापल्यानंतर थोडंसं हिंग टाकते. आणि आता बघा जो आपण मसाला करून घेतलाय म्हणजे तेचून घेतलेला आहे तो मसाला टाकते. बघा आपण जो ठेचा केलाय ना तो कच्चा आहे, म्हणून थोडासा आपल्याला छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. ठेचा बघा आपला असा खमंग परतवून झालेला आहे. आता जी Mandeli मसाला लावून ठेवलेली आहे ती Mandeli आपण टाकूया.
हलक्या हाताने आपल्याला Mandeli आहेत ना फक्त वर खाली करून घ्यायची आहेत, म्हणजे हलवून घ्यायची आहेत, म्हणजे मसाला आपला सगळ्याला लागेल. तर आपल्या मांदेलीला आहे ना छान असा मसाला सगळ्या बाजूनी लागलेला आहे. आता आहे ना खलबत्ता धुवून घेतलेलं पाणी आणि आपलं मसाल्याचं भांडं आहे, म्हणजे आपण जे Mandeli ज्याच्यामध्ये मॅरिनेट केली ती मॅरिनेट नव्हती, म्हणजे जो मसाला लावला होता त्यातलं थोडंसं पाणी फक्त ह्याच्यात टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. तर बघा आता मंद गॅसवरती 3 ते 4 मिनिटासाठी ठेवून देते. तर खोलून बघूया. तर मंडळी बघा आपली मसाला Mandeli जबरदस्त तयार झालेली आहे. गॅस बंद करते. तर बघा 5 मिनटं असंच ठेवल्यानंतर कलरसुद्धा किती जबरदस्त आलेला आहे. आपली recipe ते तयार झाली. आता गरम गरम भाकरी बरोबर म्हणाल ना, आ हा एक नंबर लागते. अशी मस्त झणझणीत Mandeli, वरून थोडीशी अशी कोथिंबीर. तर मंडळी आज बनवलेली ही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने Mandeli masala ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. लाईकबरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, त्या हाईपचं बटन देऊन तुमच्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. मस्त खा आणि स्वस्त राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. आणि recipe कशी वाटली हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.